दिरानं पाडव्याचं सोनं आणलं बरं का, पण अर्धा तोळा. मी काय अर्धा तोळा सांगितलं होता, 2 तोळा सोनं सांगितलं होतं. आ आणलाय ते आणलाय, पोरी पशी हातात दिलाय, स्वतःच हात काय मोडलं होतं काय? आ आणि निघून गेलं गावात. आ दिग्गजीतनं आल्या की लगेच तिकडं. आणि रात्री मी झोपल्यावर आले 12 वाजता. आ यायची काय अशी कुठं पद्धत आहे का? म्हणजे मला भेटी दे हो, मग आधीच आणायचं ना अर्धा तोळा. आ आणि मी पोरीला सांगितलं मी घेत नाही म्हणल्यावर दीदीनं सांगितलं सकाळ सकाळ तर नाही घेऊ दे, मी देतो माघारी. देऊन येणार स्वतःच्या बायकोच्या गळ्यात घाला. धावते की मी सोनं तुम्हाला का केवढी ही एवढीशी डबी आणली या आणि अर्धा तोळा घेऊन आले ते. ह्याला गाठवलं नाही, गाठवलं नाही तीच बरं झालं उलट, आणि त्या बिचाऱ्याने घेतलं नसतं. हो ह्या 2 मणी आणि 4 बा मोठं आणि काय 20 का काय मणी आहेत बारकं, असल्या मण्याला कोण खातं? हा माझ्या गळ्यात असतानाच अर्धा तोळा आहे की. हा असतानाच उलट ही पात्या ही डोरली मोठी आहे ती, ही आत्यानं केलेली आहे ती. हा भाऊजीच्या जर हातात असतं काय पाक बारीक दिसून सकट दिलं नसतं, तेव्हा आत्याच्या हातात होतं म्हणून तेवढं तर मिळलं म्हणायचं नशिबानं. आणि ही नाव का एवढं केवढं आणलंय हो का, काय दिसाय तर चांगलं आहे का? हा डिझाईन मस्त चांगलं आहे, त्याला काय म्हणायचं नाही, पण घेताना जरा मोठाड घ्यावा. असताना बाय मोठाड आहे, बारकूच चांगलं दिसेल का मला? हा मी असतानाच हे म्हणल्यावर स्वतःच्या बायकोला सकट चांगलं दिसेल, बायको सकट घ्यायची नाही तुमची मला. आणि मला आणून देते ती असली डोरलीन हिवडीन. आणि अर्धा तोळा गेला मला काही झालंय बी, मी अर्धा तोळा घेत नाही, नाही म्हणजे नाही. मी त्यांच्या तोंडावर का नाही फेकून मारते का नाही बागी, अशीच फेकणार आहे डायरेक्ट तोंडावर, मला काय घेणं देणं नाही. हो का, ही 4च मणी आहेत मोठाड आणि बारकं मणी, ह्याला कोण खातं वा एवढ्या अर्धा तोळ्याला? हा घ्यायचं तर 2 तोळा घ्यायचं. त्यासनी काय वाटतंय मी अर्धा तोळ्या खुश होईल. मी अर्धा तोळ्या खुश नाही, 2 तोळा घ्या मला, 2 तोळ्यावरच मी खुश आहे, अर्धा तोळ्यावर नाही. कोण तुमच्या अर्धा तोळ्याला खातं? हा स्वतःच्या बायकोच्या गळ्यात घाला म्हणावं, मला काय नको असला अर्धा तोळा. मी सकाळ सकाळच हे केलं, जनावर दूध काढती, पेंडी ठेवून दूध काढली, किटली उचलली की दीर पळाला. अजून घरी 12-1 वाजता आले, अजून दीर घरी आला नाही. हा मग असलं कुठं लिहिलंय मी गेलं म्हणजे दुधाला किती टायमिंग लागतो. हा मी आधी चालत जात होते तेव्हा अर्धा तासाच्या आत घरी येत होते चालत, आणि गाडीवर जाऊन आता ही नको म्हणते ती. हा लवकर यायला मला काय जरा काही लागलंय कानाला जरा. पुरीला मी विचारलं तर म्हणली पप्पा ह्याला गेला या मिस्त्री बघायला. मिस्त्री बघा काय बी बघा भाऊजी, मी अर्धा तोळ्यात खुश नाही, त्यामुळे मी तुम्हाला काय घर बांधून देत नाही. आणि ही मला तुमचं सोनं नकोय, कारण मी सोनं मला एवढंच सोन्यावर मी खुश होती काय? हा मी मस्त रात्रभर सांभाळून ठेवलं, पण आता मला तेवढा अर्धा तोळा नकोय तुमचा. मी मस्त 12 वाजता जागली, पण झोपल्यावर अचानकच आला दीर. आ घर लावून, आ मोडके घरात झोपले, झोपू द्या, मला काय घेणं देणं नाही. आ आणि ह्या माझ्या घरात येऊ सकट नका कोणी. आ आणि स्वतःची बायको माझ्या कट्ट्यावर बसती, कांदा चिरती उन्हाची. आ तुला काय घर नाही ग तिकडं? लोकांच्या घरावर बसते घरात, तुला लाज वाटली पाहिजे. आणि तुला माझ्यापाशी कशाला बोंबालती? हा नवऱ्यापाशी बोंबल, दिरापाशी बोंबल. आ नवरा तर पाक अगा काम करायचं आणि हे करायचं, भावाचं ऐकायचं, एवढंच येत आहे. मी शब्द जर बोलली की नवऱ्याला लगेच झणकच मारतं या. आणि स्वतःचा भाव बोलला की हा चांगला आहे, बरोबर बोलला, मग घरच पाहिजे, सोनं नाही पाहिजे का? अहो सोनं बी पाहिजे की, सोन्याची किंमत तेव्हाच कळते. आता सोनं अजून ह्याच्यापेक्षा महाग होईल. आ आणि परत महाग झालं, परत म्हणलं असतं सोनं घेतलं तर बरं होईल, असंच असतंय हो. त्यामुळे मी म्हणते 2 तोळा आणा आणि तुम्ही घर बांधा, मी तुम्हाला आडवी येत नाही. हां आणि दोन्ही बी आयफोनच सोनं जर आलं, ए मी बादरीन करू लागते, काष्टा घालतीन, काम करू लागते. दगड नाही म्हणा, ए उचल नाही उचललं तर पोटाला धरून उचलती, पण मी दगड देते, एक मजुरी लावू नका. पण काय नाही मी याव, एक कुठला मजुरीन कुठला काय म्हणते ते की मिस्त्री येतोय आणि कोण आणाय जातंय एवढंच मला बघायचं आहे. मिस्त्री बी येत नाही घराला. हा हा ते सांगून मिस्त्रीला फोनच उचला ना, मला लय आनंद झाला. म्हणून उगाच इकडं पळते ती वायशी, तिकडं पळते ती वायशी. बायको म्हणते इकडं बघा की, भाऊ तवर म्हणतो इकडल्या गावाला बघा की. आणि एवढ्या लांबची गावाची माणसं कामं करते ती का, यायचं का बा? हा पण नको, गावातले तर कोणच येत नाही. हा हा गावातली मला बघून तर कोणच येत नाही. इथं पाऊल टाकत नाही ती असतानाच बाई हे म्हणते ती इडी, इथं कुठे नादी लागायचं? आ खाल्ला पिल्ला दगड तर आपण एखादा. त्यामुळं मागं काही माझ्या काही करू नका. आणि मी आता अशीच करणार. ह्यातनी काय वाटतंय, बाथरूम बांधलं, वरचं घर बांधलं, आपण जिंकलो. पण आता माझ्या इतकं वाईट नाही. हे अर्धा तोळा आणलाय ना, माझं टकुर एवढंच रात्रभर हाडले की बोलायचं काम नाही. हां काठी घेऊनच उशाला बसली होती, पण म्हणलं दिली फेकून, काय करायचं म्हणलं. पण लय म्हणजे लय वैताग आलता बघा मला. एवढं सोनं काय मी घेतच नाही. ही दिराच्या थोबाडावर फेकणार म्हणजे फेकणारच. मला एवढे सोन्यानं काय मला होतं? हा घेतलं तर 2 तोळा सोनं घ्या म्हणलं होतं, नाही घेतलं, अर्धा तोळा घेऊन आले मी. माझ्या असतानाच अर्धा तोळा गळ्यात आहे. उलट मनी ज्यादा आहेत, ह्यात मनी ज्यादा आहेत बारकं. हां आणि 20 मण्याला कोण खातं आणि ह्याच्यापेक्षा मनी बारीक असले मनी काय मला नकोय. टप्पुरीच्या टप्पुरी एवढी एवढी मनी आहेत बघा, तसलं नवीन नवीन घ्यायचं.
हा, एक तोळा मणी आणि एका तोळ्याची डोरली. एक कसली बाय खतरनाक दिसल मी का नाही, माझी नजर मलाच काढावं लागल. त्यामुळं मला सोनं तीच पाहिजे आणि माझ्या पसंतीनं घेणार मी. आणि 2 तोळ्याच्या वर जाऊन देत नाही तुम्हाला एक मिली सकट. पण घेतलं तर 2 तोळे घ्यायचं, नाहीतर मला तुमचं सोनंच नकोय. अर्धा तोळ्याला कोण खातं व? हा, आपण आपल्याला तसलं पटत नाही. ए नुसतं तर शाय नेशील पण त्याच्या नादी लागणार नाही मग. हं, तुम्हाला का वाटतं एवढ्या अर्धा तोळ्यावर घर बांधून दिल वे? माझा काय मेंदू काय कुठं पागल झालाय वे तुम्हाला अर्धा तोळ्यावर घर बांधून द्यायला? हं? मी जीव गेला तरी एवढ्या अर्धा तोळ्यावर देते वे बांधून. म्हणते ती हिला बांधून काय आपण घरात बांधून ह्या घरात कोंडून काम करू. आव एक दिवस कोंटाल, दुसऱ्या दिवस तर का उघड चाल का दरवाजा? हा, बघू कोण कुणाला कोणता, एवढंच मला आता बघायचं आहे. पसारा काढायच्या नादी लागली ती या बायकोला तवर जातानाच पसारा काढा रे पसारा. पसारा कसं काढताय भाऊजी, मला बघायचं आहे. हा, भाऊ पण इकडं कुठी करतोय मिशन काय जनावर सकट सोड नाही ते. आठवडा झालं, आठवडा झालं मिशन आणल्यापासून बाबासारखं वैरण घालतोयच घालतोय घालतोयच घालतोय. अहो त्या वैरणीला पैसा आहे का? हा, वैरणीचा आणा नाही ती, वैरण आणा नाही, ते घर बांधायला लागले ते. आता ही 4 पेंडे तेवढे संपले, परत काय मग जातीलच की मसरं घेऊन. हा, आणि मी माझ्या दुधाचा पगार देत नाही, करडाव लय टपले दिया पण करड देत नाही, ते सांभाळते ती म्हणून काय झालं सांभाळू. मग आता घरात म्हणलं मला एकटीला वाटतो का एवढा खडवा? नवरा करू लागतोय की करू द्या, जाऊ अशी करू लागली तर करती ना, करत बी नाही. तिला छर आली की ती छरच फिरते तिची. हं, सकाळी किरसून घेतली वाडा लोटाय गेली मी, जरा तरा तरा केलं की ती दिली सा फेकून दिली तिथून पळून आली घराकडे, बसली स्वयंपाक करत माझ्या गॅसवर. हा, चूल पेटवायची हात मोडली आता ना, नको वाटतं या स्वयंपाक करायला उन्हात, नेट लागतंय. आयतं खाते का म्हणा, मी करून घालते तुला, मग खा आयती दोन दोन हातानं नरड्यात कोंब, म्हणजे तुला बरी वाटल. हे मला कशाचा राग आला? पाडव्याचं घ्यायचं ना सोनं, म्या म्हणली म्हणून तेवढं तरी आलं, पण मला तेवढ्यात खुशी काय नाही. मला 2च तोळं घ्यायचं सोनं, मी अर्धा तोळ्यावर तुम्हाला घर बांधून देत नाही. कुठला मिस्त्री येतोय मला बघायचं आहे. भाऊजी, मग तुम्हाला काय वाटतं अर्धा तोळ्यात ही खुश झाले? ही तुमच्या तोंडावर नाही फेकून हाणे ना तरी पूजी नाव नाही सांगणार आता.